नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं जयसन रेफरन्स प्रोग्राममध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ग्रामसेवक या वेबसाईटमध्ये आपण बघणार आहोत आपलं प्रमाणपत्र आहे. त्या प्रमाणपत्रापैकी जन्म प्रमाणपत्र आहे म्हणजे बर्थ सर्टिफिकेट, तो आपला एडिट कसा करावा किंवा डिलीट कसा करावा ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्याकरता ग्रामसेवक ही वेबसाईट आपण क्रोमवर ओपन करून घ्यावी. क्रोमवर ओपन केल्यानंतर आपल्यासमोर असे पेज ओपन होते. या पेज ओपन झाल्यानंतर आपल्या खालून दुसऱ्या नंबरवर प्रमाणपत्र म्हणून दिसून येत असे, या प्रमाणपत्रावर क्लिक करावे. त्याच्यानंतर आपल्या एक नंबरवर जन्म प्रमाणपत्र म्हणजे बर्थ सर्टिफिकेट हे आपल्याला दिसून येत असे. या बर्थ सर्टिफिकेटवर क्लिक केल्यानंतर म्हणजे जन्म प्रमाणपत्र क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असे हे पेज ओपन होते.
एक महत्त्वाची बाब अशी की जेव्हा पण तुम्हाला प्रमाणपत्र एडिट करायचं असेल तेव्हा फायरफॉक्स या ब्राउझरचा उपयोग करावा, जेणेकरून तुमच्या तारखेमध्ये काही बदल होणार नाही, म्हणजे तुमची तारखेत काही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्हाला काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून फायरफॉक्स या ब्राउझरचा उपयोग करावा, तिथं तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही.
ते त्याच्यानंतर आपल्याला त्याचं पण प्रमाणपत्र एडिट करायचं आहे, म्हणजे काही पण चुकी झाली असेल त्याचं नाव बदलायचं किंवा काही चुकी झाली ते चेंज करायचं असेल तर आपल्याला नंतर आपल्याला 5 नंबरचा रकामा दिसत असेल, तिथं समोर एडिट आणि डिलीट आपल्याला इथून ऑप्शन दिसत असेल. त्याच्यानंतर आपण एडिटच्या ऑप्शनवर क्लिक करावे. एडिटच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे असं पेज ओपन होते, म्हणजे आधार कार्ड नंबर, बाळाचे नाव वगैरे हे खूप सारे इथं ऑप्शन आहे. ते ऑप्शन तुम्ही इथून फिल करून घ्यावे. म्हणजे आपलं त्याचा आधार कार्ड नंबर चुकेलं तर आधार कार्ड नंबर टाकावे, किंवा तोपर्यंत त्याचा आधार कार्ड नव्हता तो आधार कार्ड त्याचा आत्ता आलेला आहे तो आत्तासुद्धा टाकू शकता, किंवा बाळाचे नाव टाकायचे ते बाळाचे नाव चेंज करू शकता.
तुम्हाला त्याच्यात पण बदल घडवायचा आहे तो तुम्ही इथून घडवू शकता.
केल्यानंतर तुम्ही आता इथं आपण बघू, आपण इथं आधार कार्ड चेंज करून दाखवतो तुम्हाला. आता इथं डेमो करता मी आधार कार्ड नंबर टाकले, तुम्ही इथं करेक्ट हा आधार कार्ड नंबर टाका, कोणता चुकी याच्यात चुकी होऊ देऊ नका. त्याच्यानंतर तुम्ही आधार कार्ड नंबर किंवा ते चेंजेस करायचे ते केल्यानंतर खाली आपल्याला सगळ्यात शेवटी बदल म्हणून दिसत असेल, या बदलच्या ऑप्शनवर क्लिक करावे. बदलच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपले ती पण चेंजेस आपण केले म्हणजे ते पण एडिट्स केले ते एडिट्स इथून सक्सेसफुली अपडेटेड होऊन जातात. तर अशा प्रकारे तुम्ही ग्रामसेवक या वेबसाईटमध्ये हे छोटे मोठे चेंजेस तुम्ही एका क्लिकमध्ये करू शकता. तर काय आता याच्यानंतर आपण बघू ही समजा आपल्याला एखादं प्रमाणपत्र हे ते चुकीचं झालं ते आपल्याला डिलीट करायचं तर ते कसं करावं. तर त्याच्याकरता परत तुम्ही प्रमाणपत्र यावे, प्रमाणपत्र आल्यानंतर जन्म प्रमाणपत्रावर जावे. जन्म प्रमाणपत्र आल्यानंतर त्याच्यानंतर आपल्यासमोर असं हे पेज ओपन होते. पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला ज्याचं पण प्रमाणपत्र डिलीट करायचं तर त्याच्यानंतर आपल्याला त्याच्या नावासमोर जायचं. त्याच्या नावासमोर आल्यानंतर आपल्याला 5 नंबरचा रकामा दिसायचे, त्या रकानावात 2 नंबरला आपल्याला डिलीट असं दिसायचे, एडिट आणि त्याच्या बाजूला डिलीट. या डिलीटच्या ऑप्शन क्लिक करा आणि वरतून आपल्याला विचारता की प्रमाणपत्र डिलीट करायचं का. आपण इथं कॅन्सल केलं तर ते डिलीट होत नाही किंवा ओके केलं तर ते डिलीट होते. आता आपण इथं ओके करू. तर आता हे बघा, आपण इथं ओके केलं तर त्याचं जन्म प्रमाणपत्र हे डिलीट झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जन्म प्रमाणपत्र हे डिलीट करू शकता. तर गाईस, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला पण विसरू नका. आणि ग्रामसेवक ही वेबसाईट आपल्याला परचेस करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही वेबसाईट परचेस करू शकता.